काकडा आणि आता सध्या म्हणजे कीर्तनकारांचा सुद्धा 36चा आकडा आहे काकड्याबरोबर, अवघड आहे. पण काकडा, मी एक लता मंगेशकर यांचा एक इंटरव्ह्यू ऐकला होता, फार छान. ते असं म्हणायचे की ज्याला वाटतं आपला आवाज उत्तम राहावा, काकडा जर म्हटलं ना वेगळा रियाजसुद्धा करायची गरज, इतकं छान आहे. पण आता काकडा करायचा म्हणजे सकाळी उठावं लागतं ना, काकडा दिवसा करता येत नाही ना, ती अडचण आहे मोठी. आता काय झालं आहे ते पूर्वीच्या काळी ऋषीमुनी 4-5ला उठायचे, उठले की गंगेमध्ये स्नान करायचे आणि अर्घ्य हातामध्ये घ्यायचे आणि मग जसं तुझी या सत्तेने तुझंच पाणी घ्यायचं, तुलाच अर्पण करायचं. आणि मग हे सगळं त्यांचं आटोपलं की ते वाट बघायचे की हे सूर्यनारायणा, अरे एवढा उशीर झाला, आमचं सगळं आवरलं, तू अजून कसा उगवला नाही, म्हणून त्याला प्रार्थना करायची ऋषीमुनी पूर्वीच्या काळामध्ये की अजून कसा तो उगवला नाही. आता काळ बदलला, आता ऋषीमुनी सोडा, आता सूर्यनारायण उगवतो आणि तो आपली वाट पाहतो. हे घराच्या बाहेर अजून काय येत नाही, लक्षात येतंय का तुमच्या? आपली वाट पाहतो, काळ बदलला. हे मी एक करता सांगतोय की गणपती बाप्पानी वर्म जाणलं, परमार्थामध्ये वर्म कळालं पाहिजे. काय वर्म आहे? स्वतःच्या आईवडिलांना नमस्कार करणं, फिरून नमो आदी रूपा, फक्त नमस्कार सांगतोय तुम्हाला, नमस्कार करणं, आईवडिलांना नमस्कार केला. आणि तुम्हाला सांगतो परमार्थामध्ये काही नाही कळालं तर चालेल, वर्म कळालं पाहिजे. परमार्थामध्ये वर्म कळालं पाहिजे. गणपती बाप्पाला वर्म कळालं म्हणून फेरा पडला नाही, चुकलिया वर्म फेरा पडे. आणि परमार्थामध्ये एक सांगू का तुम्हाला, काही नाही कळालं चालेल, वर्म कळालं पाहिजे. म्हणून तर आमच्या नामदेव महाराजांनी फार छान लिहिलं, आम्हा सापडले वर्म करू भागवत वर्म. परमार्थामध्ये वर्माला एवढी किंमत आहे, वर्म हुकलं की सगळं हुकलं म्हणून जाऊ द्या. सोपं सांगतो तुम्हाला, वर्म जर चुकलं तर काय होऊ शकतं. छान उदाहरण आमचे गुरु महाराज सांगायचे. एकदा काय झालं, ग्रामीण भागामध्ये एक मुलगा अतिशय ग्रामीण भागामध्ये खेड्यामध्ये शिक्षण घेतलं त्याने, लहानाचा मोठा झाला, शहरामध्ये नोकरीला लागला. आता शहरामध्ये नोकरीला लागल्यानंतर त्याची ग्रामीण भागामध्ये एक आजीबाई होती, ती नेहमी त्याला रोज फोन करून सांगायची, अरे बाबा तू जसा गेला तसं काही खेड्याकडे आलाच नाही, एकदा तरी ये, लग्न झालंय जोडीने एकदा जेवायला या, छान असा स्वयंपाक करते, या जेवायला. फार आग्रह करायचे म्हणून त्याने बायकोला सांगितलं, म्हटलं माझी आजी आहे आणि ती फार बोलवते, आपल्याला जायचं. दोघे नवरा बायको एक रविवारी आली ग्रामीण भागामध्ये. आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात श्रीमंतीचा स्वयंपाक कोणता आहे? जो आपण खाल्ला पुरणपोळीचा. आता हा पुरणपोळीचा स्वयंपाक असा आहे, तुम्हाला सांगतो, माणसाला सगळा स्वयंपाक जमू शकतो पण पुरणपोळीचा स्वयंपाक एवढा सोपा नाही, फार अवघड आहे. म्हणजे खातानी माणसाला चांगला वाटतो पण तो करणं काही सोपं नाही, फार अवघड स्वयंपाक आहे. आम्ही ज्या पैठणमध्ये राहतो त्या नाथ महाराजांच्या घरी रोज पुरणपोळीचा स्वयंपाक असायचा, हा इतिहास आहे. आणि कितीतरी लोक जेवायला असायचे. असा पुरणपोळीचा स्वयंपाक त्या आजीनं, म्हाताऱ्या आजीनं आपल्या नातवाला आणि सुनेला केला. केला ठीक आहे, मला वर्म सांगायचं आहे तुम्हाला, वर्म जर चुकलं तर काय होतं. आता स्वयंपाक केला, स्वयंपाक केल्यानंतर त्या मुलाला तो एवढा आवडला. आता हे वडापाव खाणारे शहरातले पोरं, याने पुरणपोळी फार दिवसापासून खाल्लेलीच नाही, फार आवडली त्याला. आवडल्यानंतर तो जाताना बायकोला म्हटलं, हे बघ माझी आजी, बघ तू 80 वर्ष वय आहे, किती जर्जर झालेली आहे आणि किती सुंदर पुरणपोळीचा स्वयंपाक केला. म्हणले आता काही नाही, शहरात गेलं की तुला जे काही सामान लागेल ते मी आणून देईल आणि असा स्वयंपाक एकदा कर. आता मी माझ्या माता माऊल्यांना विचारतो, जर स्वयंपाक चांगला करायचा असेल पुरणपोळीचा तर माल ट्रकभर पाहिजे का बाई सुगरण पाहिजे? बाई सुगरण पाहिजे. कारण बाई जर सुगरण नसेल आणि माल ट्रकभर जरी असेल तरी मालाचा नाश होतो, पुरणपोळी होत नाही. हे शास्त्र आहे आपल्याकडे. म्हणून मी नेहमी गमतीनं म्हणत असतो, एखादी बाई जर स्वयंपाकामध्ये तरबेज असेल तर रात्रीची भाजीची सकाळी जरी तिने, ते प्रत्येक भागाभागामध्ये वेगवेगळे शब्द आहे, ते धपाटे म्हणा काही करतात. तुम्हाला सांगतो ते पिझ्झा वगैरे भेटतं ना शहरामध्ये, काय करता हो त्याला. ते माझ्या मुलाने एक दिवस मला नेलं, म्हणले बाबा घ्यायचंच घ्यायचंच, त्याने घ्यायलाच लावलं. मी म्हटलं याच्यापेक्षा माझी आई धपाटे भारी करते, ती खाऊन बघ एकदाचे. हे मी का सांगतोय तुम्हाला की आपल्याला दुसरीकडचं फारच सगळं चांगलं वाटतं, पण हे जे कल्चर आपल्याकडे निर्माण होत आहे ते आपल्या लक्षात येत नाही. म्हणून बाई सुगरण पाहिजे एवढंच मला सांगायचं. आता त्या बाईला जेव्हा तो माणूस म्हटला की मी सगळं आणून देईन, तो पोरगा म्हणाला स्वयंपाक मात्र तू करायचा. आता झाली का अडचण? ही MCom झालेली बाई डॉक्टर साहेब. आता शिकलेल्या माणसाची फार मोठी अडचण असते. शिकलेली माणसं जवळकर साहेब कोणाला बोलत नाही बरं का मस्के महाराज, ती आपली अडचण सांगत नाही. ती रोमन आकड्याची घड्याळ घालतील हातात, नाही कळाली तर चालेल, घड्याळ रोमन आकड्याची घालायची, नाही कळाली तर चालेल, पण कोणाला विचारायचं नाही की मला वेळ कळत नाही म्हणून, कसं विचारायचं नाही. आता हे शिकलेल्या माणसाची मोठी अडचण, ती काही म्हटली नाही मला पुरणपोळी येत नाही, मग काय करावं? तिला म्हटले जेव्हा प्रसंग पडेल तेव्हा बघून घेऊ. आणि तुम्हाला सांगतो, जगामध्ये पुस्तकी ज्ञानापेक्षा ही पुस्तकानं ज्ञानानं समृद्ध झालेली जी अलीकडच्या काळामध्ये पिढी आम्ही पाहतो आहोत, ही पिढी अलीकडे एवढी मोठी व्हायला लागली की माझा भाऊसुद्धा BSc MSc agri झालेला आहे. आता हे ॲग्रिकल्चर झालेले पोरं, आता तुम्ही जरा बघितले असेल तर बघा, हे ॲग्रिकल्चर झालेले पोरं शेती कशी करायची हे आम्हाला शिकवतात. पण तुम्हाला सांगतो, ह्या ॲग्रिकल्चर झालेल्या पोराला जवळकर साहेब, डॉक्टर साहेब, कुकलारे महाराज, त्यांना पांबर किती फुटाची असते, वक्कर किती फुटाचा असतो, सगळं तंतोतंत माहिती असतं. पण जर कपाशीची सरी पाडताना, मक्काची सरी पाडताना ती जर वाकडी झाली तर यांना नाही नीट करता येत. जो आमचा अडाणी बाप आहे तो नीट करतो. तुम्हाला बोलणं लक्षात येतंय का? कुठं शिकला तो बाप, कोणत्या शाळेत शिकला? अनुभवाच्या शाळेत. म्हणून तर आमच्या संतांना म्हणावं लागलं, पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा. अनुभव फार महत्वाचा आहे आणि अनुभवा वाचून तुम्ही किती जरी ज्ञान पाजळलं तरी त्या ज्ञानाला काही अर्थ नाही. अनुभव जीवनामध्ये इतका महत्वाचा आहे की अनुभवा वाचून जर तुम्ही, म्हणजे लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण, असं अनुभव वाचून होतं. आणि म्हणून तुम्हाला अनुभवाचं महत्त्व याच्या पुढे जाऊन सांगतो. आम्ही कॉलेजमध्ये 4-5 मित्र होतो, जवळकर साहेब, त्याच्यामध्ये एकाचं लग्न लवकर झालं. आता लग्न लवकर झाल्यानंतर परिस्थिती अशी असते की ते 4-6 महिने व्यवस्थित चाललं, नंतर त्यांचं भांडण व्हायला लागलं नवरा बायकोचं. आता काय असतं, मित्रामित्रामध्ये मित्र येऊन विचारतात की बाबा आमचं भांडण होतंय, काय करावं? आता कोणाचंच लग्न झालेलं नाही, मी अनुभवाकरता सांगतोय. ज्याचं लग्न झालेलं नाही त्यांना संसारी माणसाला सांगावं का संसार कसा करावा? अनुभव नाही ना. पण काही लोकांना फारच हौस. आमच्यातला एक अतिशहाणा, तो म्हटला, हे बघ, मी आत्ताच ग्रंथालयामध्ये पुस्तक वाचलंय, सुखी संसाराचे मंत्र, आणि त्याच्यामध्ये असं लिहिलंय की माणसाने 2-2 4-4 दिवसाला बायकोची स्तुती केली पाहिजे, म्हणजे संसार व्यवस्थित चालतो. मी म्हटलं, हे बघ, काही सल्ला देऊ नको, तू अडचणीत आहे. नाही नाही म्हटलं, सल्ला देऊन टाकला. बरं, सल्ला देऊन टाकल्यानंतर त्याच दिवशी हा भांडून आलेला होता. जसा घरी गेला, घरी गेल्यानंतर याने मागचा पुढचा काहीच विचार केला नाही. गेल्याबरोबर त्याला मित्राच्या उपदेशाची आठवण झाली, जेवायला बसला, त्याने भाजी आणून ठेवली, वांग्याची भाजी होती, एकच घास खाल्ला. मी अनुभव सांगतो, एकच घास खाल्ला. त्याला वाटलं आपला संसार नीट चालावा म्हणून बायकोचं कौतुक करावं, मित्राने सांगितलं कौतुक केलं पाहिजे. तो म्हटला, हे बघ काय वांग्याची भाजी झाली, अशी वांग्याची भाजी याच्या आधी तू कधी बनवली नव्हती, तिखट जास्त नाही, मीठ जास्त नाही, वा वा काय वांग्याची भाजी झाली, अशी वांग्याची भाजी आतापर्यंत पाहिली नाही, अशी वांग्याची भाजी आतापर्यंत खाल्ली नाही. एवढं कौतुक एवढं कौतुक करायला लागला. त्या बायकोची तळपायाची आग मस्तकाला गेली, 120 वर पारा गेला. त्यानं जोरात भांडं आपटलं आणि हातपाय आपटत घरामध्ये जाताना म्हणते, रोज मी एवढ्या प्रेमानं स्वयंपाक करते, कधी माझ्या भाजीचं कौतुक केलं नाही, आज शेजारनी कोण भाजी मागून आणली तर कौतुकावर कौतुक चाललंय. तुमच्या लक्षात आलं का? म्हणून हे पुस्तकी ज्ञानातून शिकलेली जी पिढी आता होते, मला त्यांचं सांगायचंय तुम्हाला की पुस्तकाने समृद्ध झालेली माणसं अनुभवाच्या पातळीवर नेहमी कमी पडतात, नेहमी कमी पडतात. म्हणून आमचा अडाणी बाप, अशिक्षित बाप, अहो पूर्वीच्या काळामध्ये लोक 3 वाजले घड्याळ नव्हती, बरोबर सांगत होते, सूर्य कल्लेला पाहून 12 वाजले बरोबर सांगत होते, निहारीची वेळ झाली म्हणजे समजायचं 11 वाजले, इतका त्यांचा करेक्ट टाइम होता. हे कुठून? हे शास्त्र होतं, हे त्या लोकांना कळत होतं. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
तर मी काय सांगत होतो, मला वर्म सांगायचं होतं. वर्म चुकल्यानंतर काय घडू शकतं? मग ही शिकलेली बाई असल्यामुळं पुरणपोळीचा स्वयंपाक काही येत नव्हता. शहरामध्ये आली, त्या माणसानं सगळं साहित्य आणून दिलं. आणून दिल्यानंतर आता स्वयंपाक तर काही येत नाही, नवऱ्याला सांगायचं मला येत नाही, पण येत नाही, पण मी सांगितलं पुस्तकी ज्ञानानं समृद्ध माणसं काय करतील काही सांगता येत नाही. ती पळत पळत बाजारात गेली, पुरणपोळी स्वयंपाक बनवण्याचं पुस्तक घेऊन आली, पंचपक्वान्न तयार करायचं पुस्तक घेऊन आली. आता खरं सांगा, इथं माता माऊल्या आहे, पोळी पुस्तक वाचून होईल का हो? पुरणपोळी पुस्तक वाचून होईल का? आणि होऊ शकते का? पण तुम्हाला सांगतो, पुस्तकं लिहिणारे लोक आता एवढे पुढे गेले आणि एवढे ॲडव्हान्स झाले की ते इतकं डिटेलिंग करतात की त्या पुस्तकामध्ये डाळ किती घ्यायची, पीठ किती घ्यायचं, पाणी किती टाकायचं, ते मळायचं कसं, मिक्सरमधून पुरण कसं काढायचं, सगळं त्या पुस्तकवाल्याने बरोबर लिहिलं. तंतोतंत डॉक्टर साहेब बरोबर लिहिलं. पण एक लिहायचं राहिलं हो जवळकर साहेब, त्याच्यामध्ये एक राहिलं. काय? पिठात पुरण घालायचं का पुरणात पीठ घालायचं?
माझं बोलणं लक्षात येतंय का? एवढंच राहिलं, जास्त नाही, थोडंसंच होतं ते. पिठात पुरण घालायचं का पुरणात पीठ घालायचं, छोटी गोष्ट आहे. काय करायचं? थांबली बाई तिथे, सगळं झालं पण आता करायचं काय, काय करायचं, काय करायचं, थांबली. म्हणले कोणाला विचारल्यापेक्षा तिने तिचं डोकं लावलं, घेतलं पुरण, पुरणामध्ये घातलं पीठ. आता सांगा, पुरणामध्ये पीठ घातल्यावर किती दिवस पोळ्या केल्या म्हणजे पोळ्या होईल? किती दिवस नाही, होणारच नाही. फार अवघड आहे का? वर्म चुकलिया फेरा पडे. परमार्थाचंही असंच आहे, वर्म कळायला पाहिजे. बरं, शिकलेली माणसं पुन्हा अडचण अशी आहे, नाही होत ना, कोणाला विचारायचं नाही, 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 नाही. एक पोळी करून पाहिली होईना, दोन पोळ्या करून पाहिल्या होईना. ती म्हटली चुकतंय कुठं, सगळं बरोबर झालंय, चुकतंय कुठं? मग तिच्या लक्षात आलं की ज्या अर्थी पुरणपोळी होत नाही त्याचं कदाचित असं असेल की ज्या आजीनं आपल्याला स्वयंपाक केला होता, आपण साडी नेसलेलो आहोत, ती लुगडं नेसलेली होती, कदाचित त्या लुगड्याचा आणि याचा काही संबंध असेल, म्हणून ती बाजारामध्ये गेली आणि लुगडं घेऊन आली. माझं बोलणं समजतंय का? हे असंच चाललंय. मग लुगडं घेऊन आली, बरं लुगडं घेऊन आली तरी पोळी जमेना, काय करा, पुरणामध्ये पीठ घालायचं, पोळीच जमेना. मग ती म्हटली एवढंही करून जमेना. म्हटले आता माझ्या लक्षात आलं की ज्या आजीनं आपल्याला स्वयंपाक केला होता त्या आजीच्या कपाळाला कुंकू नव्हतं, हातामध्ये टिकली, बाई तिचा नवरा मेला होता, तुझा जिवंत आहे अजून. आता हे कोणी सांगायचं? तिने लगेच बांगड्या फोडून टाकल्या, कुंकू पुसून टाकलं. भयान अवतार सगळा. आणि तुम्हाला सांगतो, आताच्या पिढीचं असं आहे, काम कमी आणि फक्त सगळं नुसतं शीन आहे, भाग गेला शीन गेला, असं सगळं अवस्था आहे. एवढा सगळा त्रास, बरं एवढं करू नये, काही पुरणपोळी जमेना, काय करावं काय करावं. आणि मग शेजारीनबाईच्या लक्षात आलं की सकाळपासून आपली शेजारीन धावपळ करते आहे, नेमकं काय भारत पाकिस्तान युद्ध सुरू झालं की काय, काही समजेना, चाललंय काय नेमकं. मग तिने येऊन बघितलं, तिने विचारलं काय झालं, म्हटले हा अवतार कशामुळे झाला. मग तिने सांगितलं काय नाही, म्हटले पुरणपोळी करते. म्हटले करून दाखव, करून दाखवली. अरे म्हटले सोपं आहे, म्हटले तू फक्त काय करते, पुरणामध्ये पीठ घालते, पिठामध्ये पुरण घाल, सोपं आहे का नाही? अवघड होतं का? अवघड नव्हतं. वरम चुकलिया फेरा पडे.